नमस्कार मित्रांनो, Only Support या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या बातम्या, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. सविस्तर बातम्या या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी Only Support या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली बातमी बघा. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता निवडणुकीचा निकाल लागला की लगेचच म्हणजेच नोव्हेंबरच्या अखेरीस पात्र ठरणाऱ्या महिलांच्या खात्यात जमा केला जाईल असे विधान केले होते. म्हणजे डिसेंबर महिन्याचे पैसे महिलांना नोव्हेंबर महिन्यातच ॲडव्हान्स म्हणून जमा केले जाणार असे त्यांनी म्हटले होते. मात्र आता या संदर्भात एक नवीन माहिती समोर आली आहे. खरे तर महायुतीचे अजून मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरत नाही आहे. येत्या 2-3 दिवसात मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत महायुतीकडून अंतिम निर्णय घेतला जाणार आहे आणि त्यानंतर मग राज्यात नवीन सरकार शपथविधी सोहळा होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटल्याप्रमाणे 30 नोव्हेंबरला किंवा 1 डिसेंबरला महाराष्ट्रात शपथविधीचा सोहळा होऊ शकतो. ही परिस्थिती लक्षात घेता लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता म्हणजेच डिसेंबर महिन्याचा हप्ता हा डिसेंबर महिन्यात जमा होईल असे दिसते. म्हणजेच लाडकी बहीण योजनेचे पुढील 6व्या हप्त्यासाठी महिलांना आणखी काही काळ वाट पाहावी लागणार आहे. त्यानंतर बघा, सध्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असणारे भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी प्रचारामध्ये पुन्हा सरकार आल्यास संपूर्ण कर्जमाफी करू असे आश्वासन दिले होते. आता मुख्यमंत्री पदाच्या शपथविधी झाल्यानंतर पहिल्याच कॅबिनेट बैठकीत कर्जमाफीचा निर्णय घ्यावा अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून होत आहे. निवडणुकीच्या प्रचारात महाविकास आघाडीने 3 लाखापर्यंत कर्जमाफी देऊ असे आश्वासन दिले होते. त्यानंतर महायुतीनेही कर्जमाफी करणार असल्याचे आश्वासन दिले होते. आता राज्यात महायुती सरकार आले असून महिला कॅबिनेटमध्ये कर्जमाफीच करावी अशी मागणी होत आहे. त्यानंतर बघा, राज्यातील शेतकरी संपूर्ण कर्जमाफीसोबतच सोयाबीन भावावर योजना लागू करण्याची मागणी करत आहे. त्याचे कारण म्हणजे भाजप महायुतीने सत्तेत आल्यानंतर कर्जमाफी देऊ, सोयाबीनसाठी भावांतर योजना राबवू असे आश्वासन शेतकऱ्यांना जाहीरनाम्यात दिले होते. त्यामुळे लवकरात सरकार स्थापन करून पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीत शेतकरी कर्जमाफी आणि सोयाबीन भावांतराचा मार्ग मोकळा करा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. त्यानंतर बघा, D.Ed B.Ed पात्रताधारक उमेदवाराची स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेमध्ये कंत्राटी तत्वावर भरती करण्यात येणार आहे. 10 पेक्षा कमी पटसंख्या शाळेत या नियुक्ती होतील. त्यासाठी जिल्हा परिषदच्या प्राथमिक शिक्षण विभागाने 10 डिसेंबरपर्यंत अर्ज मागवले आहेत. हे नियुक्ती एक शैक्षणिक वर्षासाठी असेल. तिला मुदतवाढीचा निर्णय शासकीय स्तरावर होईल. नियुक्त उमेदवारांना प्रति महिना 15,000 रुपये मानधन मिळेल. या पदावर कायम शिक्षकाची नियुक्ती झाल्यास कंत्राटी उमेदवाराची सेवा समाप्त होणार आहे, असे शासनाने स्पष्ट केले आहे. त्यानंतर बघा, विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचे आश्वासन भाजप आणि महायुतीने दिले होते. राज्यात आता महायुतीला भरघोस यश मिळाले. मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आघाडीवर असलेले देवेंद्र फडणवीस यांनी अनेकदा शेतकऱ्यांना सातबारा कोरा करू असे सांगितले होते. त्यामुळे मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये सरसकट कर्जमाफी जाहीर करा अशी मागणी शेतकरी करत आहेत. त्यानंतर बघा, मुंबई महानगरपालिकेचे उपक्रम असलेल्या बेस्टच्या 27,000 कर्मचाऱ्यांच्या रखडलेले दिवाळी बोनस 26 नोव्हेंबर रोजी थेट खात्यात जमा होणार आहे. महाराष्ट्र विधानसभेची आचारसंहिता संपल्याचे परिपत्रक प्रशासनाला आज सायंकाळी 5:30 वाजल्यानंतर प्राप्त झाल्यामुळे हा बोनस आज जमा होऊ शकत नाही. मात्र आता मंगळवारी कर्मचाऱ्यांच्या खात्यात 29,000 रुपयाचे सानुग्रह अनुदान जमा होईल अशी माहिती पालिका प्रशासनाकडून देण्यात आली. त्यानंतर बघा, केंद्र सरकार लवकरच पॅन कार्ड अपडेट करणार आहे. आता पॅन कार्डवर QR कोडही असणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वसामान्यांना पॅन कार्ड अपडेट करण्यासाठी कुठलेही शुल्क द्यावे लागणार नाही. केंद्र सरकारने पॅन प्रकल्प सुरू करण्यास मंजुरी दिली आहे. सर्व सरकारी संस्थांमध्ये डिजिटल कामकाजात पॅन कार्डाचा अधिकृतरित्या वापर व्हावा यासाठी भाजपने हा प्रकल्प हाती घेतला आहे. यासाठी सरकार 1435 कोटी रुपये खर्च करणार आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीने जाहीर केले होते की जर त्यांना सत्ता मिळाली तर या योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या रकमेची वाढ करणार. निवडणुकीत महायुतीला 288 पैकी 235 जागेवर विजय मिळाल्यानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी योजनेचा पुढील हप्ता 2100 असणार आहे अशी घोषणा केली आहे. त्यानंतर बघा, विधानसभा निवडणुकीपूर्वी सुरू झालेल्या या योजनेतील बहुतेक महिलांना लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबरपर्यंत लाभ मिळाला आहे. आता नवीन सरकार सत्तेवर येईल त्यावेळी डिसेंबर ते मार्च या 4 महिन्यातील प्रलंबित लाभ मिळेल का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. पण सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार 1 एप्रिलपासून योजनेसाठी पात्र लाडक्या बहिणींना दर महिना 2100 रुपये मिळतील. त्या संदर्भातील घोषणा आगामी काही दिवसात होईल असे यावेळी सांगण्यात आले. त्यानंतर बघा, केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना 8व्या वेतन आयोगाच्या अधिकृत घोषणेची प्रतीक्षा आहे. दरम्यान रिपोर्टनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना किमान वेतनात 186% वाढ अपेक्षित आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 7व्या वेतन आयोगानुसार दरमहा 18,000 रुपये किमान मूळ वेतन मिळते. आठव्या वेतन आयोगात कधी स्थापन होईल याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. पण मीडिया रिपोर्टनुसार आगामी अर्थसंकल्प 25-26 मध्ये त्याची घोषणा केली जाऊ शकते. त्यानंतर बघा, राज्यात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत महत्त्वाचा मुद्दा हा सोयाबीनचे घटलेले दर हाच होता. निवडणुकीपूर्वी खरोखरच 4000च्या आत असलेले सोयाबीनचे दर शुक्रवारी अचानक 5000च्या वर गेले. शेतकऱ्यांसाठी हे सुखद घटना असली तरी सोयाबीनच्या दराने सत्ताधारी पक्षाच्या नाकी दम आणला होता. लोकसभा निवडणुकीत सोयाबीनच्या दरावरून विरोधकांनी प्रचारात राळ उठवली होती. त्याचा फटका महायुतीला बसला होता. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने सोयाबीनला हमीभाव 1892 इतका जाहीर करत हमीभाव केंद्र सुरू केली. दर वाढल्याने शेतकरी समाधान व्यक्त करत आहेत. त्यानंतर बघा, विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आला आहे. तर दुसरीकडे विरोधकांनी ईव्हीएम विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. आज मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात पराभूत उमेदवाराची बैठक झाली. या बैठकीत ईव्हीएम मशीन विरोधात मोठे आंदोलन उभारण्यासंदर्भात उद्धव ठाकरे यांनी सूतोवाच केले आहे. महाविकास आघाडी एकत्रित येऊन ईव्हीएम विरोधात आंदोलन करण्याची शक्यता आहे.